हो ना, ही आपली गाडी इथंच असते. आपल्याला काही शेड वगैरे नाही ना इथं लावायला. <laughs> मित्रांनो, ह्या हॉटेलला आलतो आपण, जेवण घेतलं पनीरचं च्या माईला. हो, इथं ठेवलं, <clears throat> light लावतो. ही नुसती भाजीच भेटली मला 220, रोट्या दोन, जिरा राईस, सगळं बिल 360 रुपये. बाबो, सोपं नाही बाई हॉटेल आपल्यासारख्यांची कामं नाहीत मित्रांनो. <laughs> परत नाही यायचं गड्या. राम राम मंडळी, या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर प्रथमतः मित्रांनो, आता 9 वाजून 45 मिनटं झालेत आणि मी आंघोळ वगैरे केली, अजून काय जेवण नाही केलं. पण तुम्हाला सांगायचा मुद्दा एकच आहे, आपण ब्लॉगिंग चालू करतो मित्रांनो. आणि काय होतं, आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो, एक मराठी माणसाला फक्त काय नाही, सोपं आयडिया, फक्त सबस्क्राईब करायचं आहे भावांनो. बघता बघता एक 5-10 मिनिटाचा व्हिडिओ राहील, तर तुम्ही बघत राहा आणि मी तुम्हाला मनोरंजन करण्याचा प्रयत्न करेन पूर्णपणे. तर बघत राहा मित्रांनो, मी काय काय थोडे थोडे काही गोष्टी दाखवायचा प्रयत्न करेन, त्याच्याबद्दल माहिती बी सांगायचा प्रयत्न करेन, मला जेवढं शक्य होईल तेवढं अजून देण्याचा प्रयत्न करेन. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. भावांनो, ही बघू शकता, हा माझा आहे छोटासा सेटअप. तर मित्रांनो, हा माझा PC हा विंडो 11चा. तर हा माझ्या मित्राने मला गिफ्ट केलेला आहे, म्हणजे तसंच दिलेलं वापरायला. तर आपण हा तुम्हाला कधी ना कधी तुम्ही पाहिलंच असेल, हा होम थिएटर 5.1चा आहे, सोनी S20R. मस्त होम थिएटर आहे. मी 4 वर्ष झाले यूज करतो, काहीच प्रॉब्लेम नाही. एकदा प्रॉब्लेम आला तर 700 रुपये खर्च झाला, त्याच्यावर अजून काही प्रॉब्लेम नाही. असा खाली एक सेटअप आहे, हा दुकानावरचा, म्हणजे आपलं जे वॉशिंग सेंटर आहे त्याच्यावर हे होतं सेटअप. तर ती आणलं आहे घरी, तिथं पोरं काय वाजवायची काय करायची, त्यामुळं मी आणलं घरी. तर असं हे आहे प्रकारे. हे मागं बघू शकता किती धूळ वगैरे साचली, हे बघा. राईट. म्हणून हे आमच्या घरासमोरचा व्ह्यू आहे असा. यापुढे काही घर नाहीत, तारा वगैरे बांधल्यात लोकांनी, म्हणजे घरकुल वगैरे आल्यानंतर बांधायला चालू करणार आहेत ती. अशा प्रकारे आहे. हे बघा, इथं आपण जारचं ठेवलेलं आहे. पाणीवाला कधी येतो काय ना. आता जेवण करतो मी. जेवणाला काय काय यायला घरात ठेवलं आहे, ह्यात किडे झाले ते वाटतं तसले, त्यामुळे हे उघडं ठेवलं आहे. भाजी काय आहे? वाटाणा. ठीक आहे मित्रांनो, मी जेवण करतो. तर मित्रांनो, जेवण करतो, जेवल्यानंतर ना भेटूया. मी I think 5400 रुपयाचा हा कूलर आणलेला, मला दाखवतो. वा, मी खोललं. हे काय व्हायचं, हे आतमधली जाळी ना, ती थोडं काय हल्लं की वरनं इथनं पाणी, वा, हे असं ह्यातनं पाणी जर टाकलं ना, ह्यातनं बाहेर यायचं, ह्यातनं बाहेर आले खाली सांडायचं पाणी, सगळं पाणीच पाणी. त्यासाठी हे खोललंय बघा, नवीनच कूलर आहे. भावानं, दुपारच्या 12:30 वाजत आलेले आहेत. इकडं आलं मी फिरायला असंच. बघा, इथं नदीचा व्ह्यू बघा, इथं नदी ही ओढा आहे, पण खूप पाणी आलं आहे याला यंदा, कारण पाऊस काय उघडलाच नाही बऱ्यापैकी. हे बघ एकदम मका काय पाण्यातच सगळं.
मित्रांनो, दुपारच्या 1:30 वाजल्यात, भूक लागली खूप. सकाळी पण काय जेवलो नव्हतं, भाजी काय व्यवस्थित नसते आमच्या घरी, त्यामुळे मी निर्णय घेतला आपण स्वतःनेच बनवायचं आणि स्वतःनेच खायचं. त्यामुळे मी बनवायचा प्रयत्न करतोय. वा. असं घ्यायचं, करायचं, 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 टेन्शन नाही घ्यायचं आता कुठल्या गोष्टीचं. मस्त ह्याला काय म्हणतात गड्या, वाटाणा. आणि हे लसूण टाकतो जरा, लसूण थोडी वेगळी चव येते. निक्की र निक्की. भावांना हे आपलं आहे कॅम्प्युटर छोटासा, तर आपण याच्यावर आता काहीतरी खटबट करू, कारण आपल्याला तर काही यूट्यूबशिवाय दुसरं काही कळत नाही यातलं. चला तर आपण बघूयात काय काय भेटते आपल्याला नवीन शिकायला.
ए, इन्हें बाहर निकालो.
पण संध्याकाळच्या 5:30 वाजलेले आहेत आणि अवतार बाबा झोपलो नाही, पण गेम खेळून झाले असा अवतार. हे बघा, तर तुम्हाला मित्रांनो खेकडे दाखवतो. हे बघा किती खेकडे आहेत. यांना मोठे करायचे. हा लय छोटा होता, केवढा झालाय आता, लय मोठा आहे. हा चावायचो नको. चला मित्रांनो, ह्याच्या नांग्या कोणीतरी तोडल्या तिथं. टॉमी काय खातोय? टॉमी काय खातोय रे? बघा, ह्याला झालं इथं खरंचचा प्रकार झालाय, खाजवत होता लय, त्यामुळे तिथलं काढलंच, ते टक्कलच केलं त्याचा. फुल झाले दोघ जण. मित्रांनो, संध्याकाळी चाललोय मी टॉयलेटला. हे बघा गाय कशी बांधली डीपीला, डीपी लागली पडायला आणि त्याला गाय बांधली. ही जर निघले की डीपीच पडते. बघा, तुम्हाला दाखवतो नीट व्यवस्थित. हे बघा, पूर्ण रेललेली डीपी. काय माणसं करताना एवढी समज नाही राव लोकांना. डीपीला कोण गाय बांध. तर नमस्ते मित्रांनो, विषय असा झालाय, भूक तर लय लागलेली आणि घरी दूध आणलंय, दूध पण पाण्यासारखं, आणि त्यांना आणलेत मासे. मी काय नॉनव्हेज काही खात नाही, तर आपण जाणार आहे आता जेवण्यासाठी. भावांनो, आलोय आपण हॉटेलमध्ये. तुम्हाला हॉटेलचा एकदा व्ह्यू दाखवतो. इकडे गाडी इथं लावली. मध्ये कसं आलोय बघा. अब्बास हॉटेल आहे श्रीगोंद्यात, म्हणजे सगळ्यात मोठं हॉटेल आहे हे. जवळ 2-4 एकराचं असेल.
तर भावांनो, रात्रीच्या 9 वाजून 15 मिनटं झालेले आहेत. तर मी आता हो, आलोय हो, जेवण पण सगळं जेवण वगैरे केले, जेवढं राहिलेलं ना, जेवढं दोन रोट्या आणि थोडा भात एवढंच खाल्लं झालं फुल. मला काय लय जेवाय नाही लागत. आणि विषय असा जाईल, जिम सोडल्यापासून खाणंच एकदम बंद आहे, म्हणजे कमीच केलेलं आहे, लई कमी झालं जेवण. तर मित्रांनो, आजचा व्लॉग जे आहे ना, इथं समाप्त करत आहे. तर थोडं नवीन आहे मी, थोडं ॲडजस्ट करून घ्या. कारण मित्रांनो, जर तुम्ही जर सांगितलं तर अजून काही काही व्हिडिओमध्ये आपल्या स्विफ्टची माहिती बी द्यायची जरा. बघू कशी वाटते 2025ची स्विफ्ट कशी वाटते ह्या निमित्ताने. तर मित्रांनो, आजचा जे व्लॉग आहे ना, मी इथं समाप्त करतो आणि नवीन ब्लॉगला आपण उद्या बघू. उद्या येईन माझा हा ब्लॉग, उद्या येईन, परवा दिवशी उद्याचा शूट परवा दिवशी येईन. तर मित्रांनो, तुम्ही जेवण केलं असेल तर जेवण काय करा आणि सगळ्यांना राम राम, मस्तपैकी राहा. चला मित्रांनो, बाय बाय.